तर मित्रांनो, लपंडाव या मालिकेच्या 25 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये भारी ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असा असणार आहे की काल रात्री मुलांना फूड पॉयझनिंग झालं होतं आणि एकही डॉक्टर यायला तयार नव्हते. त्यावेळेस कान्हाने आतमध्ये जाऊन अशी एक जादू केली, आपली अशी एक पॉवर यूज केली की ज्यामुळे डॉक्टरांची लाईन लागली आणि डॉक्टरांच्या प्रयत्नांमुळे सगळे मुलं ठीक झाले, सगळे बरे झाले. दुसऱ्या दिवशी सखी त्या सगळ्या मुलांना भेटायला येते. देवाचे ते आभार मानते, सगळ्या मुलांना भेटते, बरे आहेत का चौकशी करते. तेवढ्यात तिथे चाळीतल्या सगळ्या बायका येतात. त्या सगळ्यांचे पेरेंट्स इथे येतात. ते सगळे सखीला ओरडायला लागतात, तिला दोष देत असतात. ते सगळे म्हणतात, सखी तू आमच्या मुलांपासून दूर व्हायचा, तुझ्यामुळे आमच्या मुलांवरती काल मरणाची वेळ आली होती. आमची मुलं मरणाच्या दारात पडली होती तू तुझ्यामुळे. तू आमच्या मुलांना तो बर्फाचा गोळा खाऊ घातला, तो खाऊ घातला नसता ना तर कालचं जे घडलंय ना ते घडलंच नसतं. त्यामुळे तू आता इथे थांबू नकोस, तू लांब हो आमच्या मुलापासून. अगं तू पण तुझ्या आईसारखीच झालीस ग. आता नाही बस सखी, तू या चाळीत राहू शकत नाही, तू इथून निघून जायचं. कान्हा हे सगळं बघत असतो. सखी आता चाळीतून निघून गेली तर तिच्याकडे एकच ऑप्शन आहे, तो म्हणजे बंगल्यात जाऊन राहणं. आणि सखीला ते नको असतं. कान्हाला पण सखीला चॅलेंज हरू द्यायचं नसतं. कान्हा पुढे येतो आणि सखीची बाजू घेतो. तर इथे सरकारला त्या माणसाचा फोन येतो. सरकार विचारते, काय झालं, किती मुलं मेली? तो माणूस म्हणतो, नाही, एकही मूल मेलं नाहीये. काल डॉक्टरांची लाईन लागली आणि सगळी मुलं सुखरूप आहेत. सरकार फोन ठेवून देते. सरकार म्हणते, हा कान्हा नेमका कोण आहे तरी कोण? एक फोन केला आणि डॉक्टरांची लाईन लागली, नक्कीच हा कोणीतरी पॉवरफुल माणूस आहे. कान्हाची पॉवर ऐकून, कान्हाची पॉवर बघून सरकारला चक्कर येणार आहे. तर आता हे सगळं कसं होतंय ते थोडक्यात पाहू. तर मालिकेमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की परशुराम सरकारला सांगतो की कामगारांचे पगार झाले नाही आहेत आणि त्यामुळे ते स्ट्राईकवर जाणार आहेत. पण या सगळ्यावरती एक तोडगा आहे. मीनाक्षी सखीकडे जाईल आणि सखीकडून सह्या घेईल. सरकार म्हणते, जा मग, आत्ताच्या आता जायचं आणि सखीच्या सह्या घ्यायच्या. सरकार तिथून निघून जाते. परशुराम मीनाक्षीला म्हणतो, मीनाक्षी तू त्या चाळीमध्ये जायचं, सखीला भेटायचं, पण सह्यांचा विषय अजिबात काढायचा नाही. आणि नंतर इथे यायचं आणि सरकारला सांगायचं की सखीने सह्या द्यायला नकार दिला. मीनाक्षी म्हणते, हो, आणि मी तिकडे जाणार आणि सखीला सांगणार, सखी तू तिथेच राहा, चाळीमध्ये एक महिना काय एक वर्षभर तू राहू शकतेस. तिला चांगलं मोटिवेट करणार. परशुराम म्हणतो, मग चालेल, निघा, आपलं हेच काम. मीनाक्षी परशुराम एकमेकांना टाळ्या देतात आणि आपापल्या कामासाठी निघतात. तर इथे सखी चाळीमध्ये मुलांना शिकवत असते. ती छान इंग्लिश शिकवत असते आणि कान्हा तिच्याकडे प्रेमाने बघत असतो. जानू, किरण कान्हाकडे बघत असतात, त्याचा फोटो काढत असतात. कान्हाचं सखीवरती किती प्रेम आहे हे त्यांना दिसत असतं. कान्हाला सखीचं काम काही थांबवायचं नसतं, सखीला चांगलं मोठं झालेलं बघायचं असतं. पण सरकारचं काम आपण हाती घेतले, त्या काठीवाल्या माणसाचं काम हाती घेतले, आपल्याला आपल्या ध्येयापासून बाजूला व्हायचं नाहीये. त्यामुळे तो सखीचा क्लास बंद व्हावा म्हणून गोळेवाल्याला फोन लावतो आणि त्याला बोलवून घेतो. त्याचं फक्त एवढंच असतं की गोळावाला येईल, मुलं गोळा खायला जातील आणि क्लास बंद होऊन जाईल.
कान्हाने या सगळ्याचं व्हिडिओ शूटिंगसुद्धा केलेलं असतं आणि तो सरकारला पाठवून देतो. ठरल्याप्रमाणे सगळं होतं. गोळेवाला येतो आणि मुलं गोळेवाल्याला बघून गोळा घ्यायला धावत निघून जातात. सखीसुद्धा त्यांच्या मागे जाते आणि इथे कान्हा सरकारला प्रूफ म्हणून तो व्हिडिओ पाठवून देतो. किरणला कळतं की हे सगळं कान्हाने घडवून आणलंय. सखीचा क्लास आजच्या दिवसापुरता बंद व्हावा म्हणून केलंय. कान्हाचं मिशन आजच्या दिवसापुरती पूर्ण झालेलं असतं. सगळे मुले आपापल्या पॅरेंट्सकडे जाऊन पैसे मागतात, पण कोणीच त्यांना गोळा खायला पैसे देत नाही. सखी सगळ्यांना गोळा पार्टी देते आणि सगळ्यांना गोळा खाताना इंग्लिश शिकवते. सगळे मुलं गोळा खात खात इंग्लिश शिकतात. सखीचा क्लासही पूर्ण होतो आणि मुलांची मजासुद्धा होते. मस्त सगळे गोळा गोळा पार्टी एन्जॉय करतात. सखीला सगळ्यांना बघून आनंद होतो. तर रात्री सखी, कान्हा आपल्या घरात झोपलेले असतात. सखीला आवाज येतो. सखी जागी होते आणि कान्हाला सुद्धा उठवते. बाहेर कसली तरी गडबड चालू त्यांना कळतं. सखी, कान्हा बाहेर येतात. सगळ्या मुलांना त्रास होत असतो. उलट्या, जुलाब, पोट दुखणं, चक्कर असे खूप त्रास होत असतात. सगळ्यांच्या पॅरेंट्सला खूप काळजी वाटत असते. किरण पुढे येतो आणि किरण सांगतो की सगळ्या मुलांना फूड पॉयझनिंग झाले आणि सगळ्यांचे पॅरेंट्स सांगतात की काल त्यांनी काहीच खाल्लं नाही, शेवटी खाल्ला तो बर्फाचा गोळाच. सखी, कान्हा सगळ्यांना मुलांची काळजी वाटते. सगळे मुलांना बघायला जातात आणि तेवढ्यात कान्हाचा फोन वाजतो. कान्हा तो फोन घेतो. सरकारचा फोन आलेला असतो. सरकार विचारते, किती आकडा, किती मुलं मेली आणि मेली नसतील तर मरतील. कान्हा म्हणतो, हे सगळं तुम्ही केलं? सरकार म्हणते, हो रे, मीच केलं. काय ना, तुला काय वाटलं, तू असं लहान मुलांसारखा फालतू व्हिडिओ पाठवशील, फालतू प्लॅन करशील, गोळ्यावाल्याला बोलवशील, सखीचा एक दिवसासाठी क्लास बंद करशील आणि तुला काय वाटलं की मी विश्वास ठेवेन की हो तू आमच्या बाजूने आहे? कान्हा, मी तुला आधीच सांगितलंय, माझं तुझ्यावरती 24 तास लक्ष आहे. तू चाळीत राहा, बंगल्यात राहा, नाहीतर मग जगाच्या पाठीवर कुठेही राहा, माझ्या नजरेतून कधीच लांब जाऊ शकणार नाही. मी तुला आधीच सांगितलं होतं नीट प्लॅन कर, पण तू असल्या फालतू प्लॅन केला. अरे तू फालतू प्लॅन केला, 3 पैशाचा गोळ्याचा प्लॅन केलास आणि मी त्या पैशाचे गोळे जे होते ज्याच्यामुळे सखीने त्या मुलांना रंग शिकवले होते, इंग्लिश शिकवलं होतं, त्या रंगामध्ये मी टॉक्सिक केमिकल टाकलं होतं. सखीने सगळ्यांना गोळा खायला दिला आणि त्याच्यातून सगळ्यांच्या पोटामध्ये विष गेलं. सखीने आणि तू सगळ्यांना विष खाऊ घातलंय. ह्याला म्हणतात सरकारची स्टाईल. आता समजलं ना मी कोण आहे ते? सरकार फोन कट करते आणि तेवढ्यात मुलगी चक्कर येऊन पडते. तिची आई मोठ्याने किंचाळते. कान्हाच्या पायाखालची जमीन सरकते. त्याला वाटतं की ही मुलगी गेली का काय. सखी मोठ्याने ओरडते. सखी म्हणते, कान्हा कर काहीतरी, डॉक्टरांना बोलव. कान्हा किरणला सांगतो की किरण, डॉक्टरांना बोलव. सगळे डॉक्टरांना फोन लावत असतात. तर इथे सरकार त्या माणसाला फोन लावते आणि डॉक्टर आले नाही पाहिजे असं सांगते.
सरकार इथे मनात म्हणते, अरे कान्हा, तुला काय वाटलं, तू खूप मोठा प्लेअर आहेस का? तू गेम करशील का? अरे पण मी पण सरकार आहे. एकाही मुलाला मी डॉक्टर मिळवू देणार नाही आणि डॉक्टर नाही आले की मग सगळी मुलं मरून जातील. ही सरकार आहे सरकार. तू विचार करतोस ना त्यापेक्षा पण मी मोठी आहे. सरकारने विचार केला की तसं घडतंच. कोणाची वाट लावायची आणि कोणाला वाट दाखवायची हेच सरकार ठरवते. आत्ता तुला कळेल. सरकार खूप खुश असते. तिला वाटतं की सगळं तिच्या प्लॅननुसार होणार. तर इथे किरण डॉक्टरांना फोन लावत असतो, पण एकही डॉक्टर यायला तयार नसतात, सगळे बिझी असतात. तो कान्हाला सांगतो. कान्हा धावत आतमध्ये जातो आणि डॉक्टरांना फोन लावतो. इथे सखी देवाचा धावा करत असते आणि तेवढ्यात तिथे 4-5 डॉक्टर येतात. ते डॉक्टर म्हणतात की आम्ही शेजारी कॅम्पसाठी आलो होतो, पण आम्हाला कळलं की या चाळीमध्ये इमर्जन्सी आहे म्हणून आम्ही इथे आलो. खरं तर असं काही नसतं. कान्हाने आपली पॉवर यूज केलेली असते. कान्हा सरकारपेक्षाही मोठा कोणीतरी आहे, मोठा बिझनेसमॅन कोणीतरी आहे तो, आणि त्याने त्याच्या पॉवर यूज करून डॉक्टरांना बोलवून घेतलं असतं. डॉक्टर लगेच मुलांना चेक करायला लागतात आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या 25 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये सखी दुसऱ्या दिवशी सगळ्या मुलांना बरं आहे का बघते. पण सखी सगळं बघत असताना, सगळ्यांची विचारपूस करत असताना त्या मुलांच्या पॅरेंट्स इथे येतात. ते सखीलाच दोष देतात. ते सखीला म्हणतात, दूर हो आमच्या मुलांपासून, तुझ्यामुळे आमची मुलं काल मरता मरता वाचलीत. तू बर्फाचा गोळा दिला होतास ना, तुझ्यामुळे हे सगळं झाले. तू नसली असती ना तर हे झालंच नसतं. तू तुझ्या आईसारखीच आहे गं. आम्हाला वाटलं होतं तू चांगली आहेस, पण नाही. आता यापुढे आमच्या चाळीमध्ये तू राहू शकत नाही. तू आत्ताच्या आत्ता इथून निघून जायचं. सखी सगळ्यांना सांगत असते, विनवण्या करत असते, पण कोणी तिचं ऐकत नाही. कान्हा सखीची बाजू मांडायला पुढे येतो. तर इथे सरकार आपल्या माणसाला फोन लावते आणि त्याला विचारते, मग किती डेथ झाल्या? तो माणूस म्हणतो, नाही, कोणीच मेलं नाहीये, सगळे सुखरूप आहेत. डॉक्टर तिथे आले, डॉक्टरांनी चेक केलं. सरकार इथे मनात म्हणते, कोण आहे हा कान्हा, कोण माणूस आहे आणि त्याने असं काय केलं की ज्यामुळे सगळी मुलं वाचली?